पाकिस्तान हा एक असा देश आहे जो आपल्या मृत सैनिकांचे मृतदेह परत घ्यायला नाकारतो, हे आपण कारगिल युद्धावेळी पाहिलं. पाकिस्तान हा असा देश आहे जो आपल्या नागरिकांना ढाल बनवून त्या आडून सैनिकी हल्ले करतो. आणि पाकिस्तान हा असा देश आहे जो लाजीरवाण्या पराभवाचाही उत्सव साजरा करतो आणि त्यात खोटं बोलून आपल्या सामान्य जनतेला सहभागी व्हायला लावतो. त्यामुळे अशा खोटारड्या देशांनी ऑपरेशन सिंदूरमध्ये झालेलं नुकसान मान्य करणं ही फार मोठी गोष्ट ठरते. पाहूयात पाकिस्तानचा आधीचा कांगावा आणि नंतर जेव्हा सत्य बाहेर आलं त्यावेळीचा हा कबुलीनामा.
ऑपरेशन सिंदूरमध्ये जिहादी दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त झाले. 6 मेच्या रात्री भारतीय हवाई दलानं केलेल्या हल्ल्यात 100 पेक्षा जास्त दहशतवादी ठार झालेच, पण 11 पाकिस्तानी सैनिकही ठार झाले. 78 पाकिस्तानी सैनिक जखमी झाले. ऑपरेशन सिंदूरच्या यशाची कबुली आता खुद्द पाकिस्तानला सुद्धा द्यावी लागली आहे.
100 से अधिक खूंखार आतंकवादियों को मौत के घाट उतारा गया है।
पंतप्रधान मोदींच्या भाषणानंतर पाकिस्तानच्या कठपुतली सरकारला अखेर भारताच्या हल्ल्यामुळे झालेला विध्वंस मान्य करावा लागला. ऑपरेशन सिंदूरच्या या हल्ल्यात मोठं नुकसान झाल्याचं पाकिस्ताननं पहिल्यांदाच मान्य केलंय. पाकिस्तानच्या सैन्य दलाचे 6, हवाई दलाचे 5 असे एकूण 11 जवान मारले गेले. 51 लोकांना आपला जीव गमवावा लागला आणि 78 पाकिस्तानी सैनिक जखमी झाले. सोमवारी पाकिस्तानच्या पंजाब प्रांताच्या मुख्यमंत्री मरियम नवाज शरीफ यांची एक भेट वादात सापडली. भारताच्या हल्ल्यात जखमी झालेल्या 78 पाकिस्तानी सैनिकांची रुग्णालयात जाऊन त्यांनी भेट घेतली. पाकिस्तान सरकार जखमी सैनिक किंवा इतर नुकसान जाहीर करणं टाळत असतानाच नवाज यांच्या या भेटीनं जगाला खरं चित्र कळालं.
ऑपरेशन सिंदूरमध्ये दहशतवाद्यांचा खात्मा केल्यानंतर पाकिस्तानी लष्कराने हल्ला करण्याचं ज्या पद्धतीने धाडस केलं, त्यानंतर पाकिस्तानी लष्कराच्या 13 तळांना लक्ष्य करण्यात आलं. भारतीय वायुसेनेने आणि भारतीय लष्कराने मोठा पराक्रम गाजवत हे 13 लष्करी तळ पाकिस्तानी उद्ध्वस्त करून टाकले. पाकिस्तानने सुरुवातीला ही वस्तुस्थिती नाकारण्याचा प्रयत्न केला, पण भारतीय वायुसेनेने केलेले तांडव आणि त्यात पाकिस्तानी सैनिकांना गमवावे लागलेले जीव ही वस्तुस्थिती अखेर पाकिस्तानने मान्य केली आहे.
मारल्या गेलेल्या हवाई दल आणि लष्कराच्या सैनिकांची यादी पाकिस्तानी लष्करानं जाहीर केली आहे. ऑपरेशन सिंदूरबाबत पाकिस्ताननं कबूल केलंय की हवाई दलाचे अधिकारी या हल्ल्यात सामील होते. स्क्वॉड्रन लीडर उस्मान युसुफ, मुख्य तंत्रज्ञ औरंगजेब, वरिष्ठ तंत्रज्ञ नाझीर, कॉर्पोरल टेक्निशियन फारूक आणि वरिष्ठ तंत्रज्ञ मुबासिर या पाचही जणांना जीव गमवावा लागलाय.
Pakistan squadron leader Usman युसुफसह 5 पाकिस्तानी हवाई दलाचे जवान मारले गेले आहेत. ते सर्व सिंध प्रांतातील जकोबाबाद येथील शहाबाज एअरबसवर तैनात होते. उस्मान आणि त्याचे साथीदार भारताविरुद्ध J-5 17 उडवण्याच्या तयारीत होते, तेव्हा भारताने जेकबाबादमधील शहाबाज एअरबसवर हल्ला केला.
भारतीय सैन्याच्या हल्ल्यात ठार झालेले पाकिस्तानी लष्करी अधिकारी कोण आहेत तेही पाहूया. नायक अब्दुल रहमान, लान्स नायक बिलावल खान, लान्स नायक इकरामुल्ला, हिरो वकार खालिद, सैनिक आदिल अकबर आणि सैनिक निसार यांना आपला जीव गमवावा लागलाय.
LOCवर भारतीय सैन्यावर हल्ला करण्याच्या प्रयत्नात पाकिस्तानचे हे सैनिक मारले गेले अशी चर्चा आहे. पाकिस्तानने आपल्या सैनिकांचं हौतात्म्य नाकारण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. कारगिल युद्धाच्या वेळी हा अनुभव संपूर्ण जगाने घेतलाय. त्यामुळे आता पाकिस्तान जर सैनिकांचं हौतात्म्य दाखवतोय तर त्यामध्ये प्रामाणिकपणा कमी आणि प्रोपगंडा किंवा नरेटिव्हचाच भाग जास्त असेल यात शंका नाही.
Bureau report, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.